गेल्या काही दिवसातच स्टार प्रवाहावरील बऱ्याच सुपरहिट मालिकेंनी निरोप घेतला. आता आणखी एक नवी मालिका बंद होणार आहे. चला तर मग कोणती आहे ती मालिका? अशीच एक स्टार प्रवाहावरील मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. गेल्या महिन्याभरात स्टार प्रवाहावरील बऱ्याच मालिका बंद झाल्या आणि त्या जागी नव्या कोऱ्या मालिका सुरू झाल्या आहेत. आता दुपारच्या वेळी लागणारी लग्नाची बेडी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. चॅनलकडून याबाबत अधिकृत पोस्ट शेअर करण्यात आली आहे. लग्नाची बेडी या मालिकेने 900 भाग पूर्ण केले. प्राईम टाईमवर न लागता ही मालिका दुपारच्या वेळी सुरू करण्याचा आगळावेगळा प्रयोग चॅनलने करून पाहिला आणि तो अगदीच यशस्वी ठरला. दुपारच्या वेळी या मालिकेला चांगलाच TRP मिळाला. आता नुकतेच या मालिकेचे शेवटचे शूटिंग पूर्ण झाले. त्यावेळी अख्खी टीम एकत्र जमून सेलिब्रेशन करताना दिसली. या मालिकेत सिंधूची भूमिका साकारणारी अभिनेत्री सायली देवधरने आपल्या भावना व्यक्त करत म्हटले की, गेले 3 वर्ष तुम्ही सगळे मला सिंधू म्हणून ओळखता. लग्नाची बेडी या मालिकेच्या शूटिंगचा आज शेवटचा दिवस आहे. या निमित्ताने मला आज संपूर्ण प्रवास आठवतोय. पहिल्या दिवशी आम्ही ठाण्यात या मालिकेचा प्रमुख शूट केला होता. त्यानंतर जवळपास 3-4 दिवस तेथेच शूट झाला होता. तो सगळा प्रवास खूप सुंदर होता. सेटवरची सगळीच माणसे, प्रोडक्शन हाऊस सगळेच छान होते. नेहमीच सगळं सकारात्मक वातावरण असायचं. सिंधू ही माझी भूमिका खूप जास्त स्ट्रॉंग होती. या मालिकेतील मी डिलेव्हरी बॉय, वासुदेव, जोकर, कामवालीबाई, कृष्णा या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका या मालिकेत केल्या. त्यातील कृष्णा हे कॅरेक्टर मला खूप आवडलं. मला अशी अनोखी भूमिका दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. टचमोड आमच्या सेटवर कधीच कोणाची भांडणंही झाली नाहीत. आता मालिका संपणार असली तरी आमची सर्वांची लग्नाची बेडी ही कधीच तुटणार नाही.